The power of education. सर्वोच्च शिक्षण या शब्दाचा साधा उल्लेख जरी झाला तरी आपणा सर्वांना डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची आठवण येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच शिक्षणामध्ये हुशार होते. बाबासाहेबांना जरी शिक्षण घेताना समाजातील जातीभेद आणि अडथळे वाटेत आले तरी त्यांनी आपले शिक्षण घेण्याची जिद्द सोडली नाही. भारतामध्ये प्राथमिक आणि कॉलेजचे शिक्षण पूर्ण करून बाबासाहेबांनी इंग्लंड आणि अमेरिकेमध्ये जाऊन उच्च शिक्षण घेतले. शिक्षणामुळेच त्यांना समाजातील अन्याय आणि अस्पृश्यतेविरुद्ध लढण्याची ताकद मिळाली. बाबासाहेबांनी शिक्षणाद्वारेच भारतामध्ये समाज सुधारणा केली व त्याचबरोबर भारताचे संविधान सुद्धा तयार केले आणि त्याचमुळे बाबासाहेबांना संविधानाचे शिल्पकार सुद्धा म्हणतात. बाबासाहेब म्हणायचे की शिक्षण हीच खरी ताकद आहे आणि आजही आपल्या सर्वांसाठी ते प्रेरणा आहे.